नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Manu's Khandesh Recipes व Indian Culture या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण येथे शिळ्या चपातीपासून एक भन्नाट नाश्ता असा तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. शिळ्या चपात्यांचा नाश्ता म्हणजेच मनुहारा करण्यासाठी मी येथे रात्रीच्या चपात्या घेतलेल्या आहेत. चपात्या आपल्याला येथे अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहे किंवा हाताच्या साहाय्याने सुद्धा आपण त्याचा भुगा जो आहे तो करून घेऊ शकतो. मी येथे मिक्सरमध्ये करून घेणार आहे. आणि हो, या रेसिपीला वेगळ्या वेगळ्या भागांमध्ये वेगळे वेगळे असे नाव आहे. जसे मी आता सांगितले की मनुहारा, तर काही भागांमध्ये याला पोळीचा चुरा, पोळीचा चिवडा किंवा पोळीचे तुकडे असं सुद्धा म्हणतात. तर अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये मी येथे बारीक करून घेणार आहे. पोळीचा चुरा मी येथे करून घेतलेला आहे. आता पोळ्या येथे नरमच होत्या, तरीसुद्धा मी येथे थोडंसं आपल्याला येथे पाणी लावून घ्यायचं आहे पोळीला. अगदी एक घोट एवढं पाणी मी येथे लावून घेणार आहे. त्यामुळे आपला चिवडा किंवा मनुहारा जो आहे तो सॉफ्ट होतो. आणि हो, अजून एक छानसं नाव म्हणजे याला सुदामा पोहेसुद्धा म्हणतात. अशाच पद्धतीने मी येथे पाच मिनटं चपातीचा चुरा जो आहे तो साईडला ठेवून देणार आहे. आता मी येथे फोडणीसाठी एक कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर मिरची घेतलेली आहे. मिरचीऐवजी तुम्ही येथे तिखटाचा वापरसुद्धा करू शकता. शेंगदाणे घेतले, त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर मी येथे कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. साहित्य आता आपल्या इथे तयार आहे. आता मी येथे कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार साधारण तीन पळ्या तेल मी येथे टाकून घेणार आहे. तेल आता इथे तापलेलं आहे. आता यामध्येच मी एक छोटा चमचा मोहरी, त्यानंतर एक छोटा चमचा जिरं टाकून घेणार आहे. तर यामध्येच कढीपत्ता, त्यानंतर शेंगदाणे छान प्रकारे परतून घ्यायचे आपल्याला. आता यामध्ये मी मिरची टाकून घेणार आहे. मिरचीसुद्धा आपल्याला येथे छान प्रकारे परतून घ्यायची आहे. आता यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी छान सॉफ्ट होईपर्यंत कांदा आपल्याला करून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला छान प्रकारे सॉफ्ट करून घ्यायचा आहे.
अगदी छान असा टेस्टी आपला मनुहारा इथे लागतो. आता मी इथे अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेणार आहे. पुन्हा इथे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. चपातीमध्येही आपण थोडं मीठ टाकत असतो, त्याचप्रमाणे इथे मी त्याच अंदाजाने इथे मीठ टाकून घेणार आहे. साधारण दीड चमचा मीठ मी इथे टाकून घेतलेला आहे. आता इथे चपातीचा जो चुरा केलेला आहे तो टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जर सुरुवातीला पाणी नाही लावलं तर फोडणी देताना सुद्धा आता सुद्धा तुम्ही इथे पाण्याचा थोडासा शिपका टाकू शकता, परंतु आधी जर पाणी लावून ठेवलं तर पाणी जे आहे ते चपातीमध्ये पूर्णपणे ॲब्सॉर्ब केलं जातं व चिवडा जो आहे तो छान लागतो. आता इथे कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी छान असा चविष्ट आपला मनुहारा इथे तयार होतो. पोह्यांपेक्षा सुद्धा आपला हा मनुहारा इथे चविष्ट लागतो. आता एक दोनच मिनटं आपल्याला झाकण ठेवून मनुहारा जो आहे तो होऊ द्यायचा आहे. दोन मिनटं इथे झालेले आहेत. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. गरमागरम चपातीचा चिवडा, मनुहारा, सुदामा पोहे आपला इथे तयार आहे सर्व करण्यासाठी. शिळी चपाती राहिली की आपल्याला प्रश्न पडत असतो आपण यापासून काय तयार करावे, तर अशा पद्धतीने भन्नाट येथे नाश्ता आपण तयार करू शकतो. अशाच पद्धतीचा शिळ्या चपातीचा एक गोडसुद्धा नाश्ता इथे तयार करता येतो आपल्याला. तर नक्कीच त्याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आता यावरतीच मस्तपैकी लिंबू पिळायचे व मनुहारा चिवडा इथे आपला खाण्यासाठी तयार आहे. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.